नमस्कार, माझे नाव आरोही दीपक वेरेकर आहे. मी इयत्ता 5वीत शिकते. माझा गट आहे गट नंबर 2. कोहम, मी कोण? मला माझ्या अस्तित्वाचा शोध घ्यायचा आहे. असं म्हणतात ना की वाढण्यासाठी रुजावं लागतं, तर समजण्यासाठी झिजावं लागतं. तुम्ही म्हणाल, अशा प्रश्नांच्या मागे लागण्याचं हिचं वय आहे काय? पण मला असे प्रश्न पडतात. कधी वाटतं की मी कधीच मोठी होऊ नये, आई बाबांच्या कुशीतच राहावं, चिऊ खाऊचा घास त्यांनी मला भरवावा, लहान भावापेक्षाही भरपूर प्रेम मला मिळावं, रात्रीच्या अंगाई गीताने गाढ झोपी मी जावे, सकाळी उठून फुलपाखरू होऊन फुलांच्या सानिध्यात राहावं आणि अचानक माझं स्वप्न तुटावं आणि आईचे शब्द कानावर पडावे, उठ ना बाळा, कामाला जायला उशीर होतोय मला, बाबांचा डबा तयार करायचा आहे, तुझ्या भावाला शाळेसाठी तयार करायचं आहे. मग मी साखर झोपेतून उठून कामाला लागावं. झोप येते. शाळेला जाणं पण जरुरी आहे का? मग आईचं नेहमीचंच वाक्य, शिकाल तरच टिकाल, नाहीतर रसातळाला जाल. शाळेत गेल्यावर तोच नेहमीचा प्रश्न, तुम्हाला मोठं होऊन काय व्हायचं आहे? कुणी म्हणावं की मी डॉक्टर होणार, कुणी म्हणावं की मी इंजिनियर होणार, कुणी म्हणावं की मी देशाचा नेता होऊन देशाची सेवा करणार. सगळ्यांच्या आवडी वेगळ्या. मग तो प्रश्न माझ्यावर यावा, तुला मोठं होऊन काय व्हायचं आहे? मी म्हणावं, अजून ठरवलेलं नाही. रडवेलं तोंड करून घरी जावं. आईने विचारावं, काय झालं? आई, मी मोठी होऊन कोण होणार आहे ग? मग आईने मला समजावून सांगावं, ज्या क्षेत्रात तुला आवड आहे ते क्षेत्र तू निवड. ह्याच्यात पण अडचण आहे ना. कधी वाटतं की मी डॉक्टर व्हावं, कधी वाटतं की मी इंजिनियर व्हावं, कधी वाटतं की कल्पना चावलासारखा ॲस्ट्रॉनॉट होऊन आकाशात उतुंग भरारी घ्यावी. परत मी त्याच प्रश्नाकडे यावं.
कोहम, मी कोण? माझी आवड काय? माझं अस्तित्व काय आहे? मला अभिनय क्षेत्र खूप आवडतं. मी अभिनय क्षेत्रात माझी कारकीर्द घडवली तर? हे एक असं क्षेत्र आहे जे सगळ्या क्षेत्रांना सामावून घेतं. कधी डॉक्टर, कधी इंजिनियर, तर कधी पायलट. हे एक असं क्षेत्र आहे जे अनंत अनंत आहे. होय, मला वाटतं ह्याच क्षेत्रात कारकीर्द घडवण्यासाठी माझा जन्म झाला आहे. आता फक्त माझी ओळख व्हायची बाकी आहे.